आलेलो आहोत. हा अंभोरा घाट आहे. हे डेव्हलपमेंट आहे, हे सुरू आहे. हा जो घाट आहे हा पूर्ण डेव्हलप होणार आहे. हा जो पूर्ण पट्टा तो तिथपर्यंत दिसतो आहे, हा इथून त्या तिथपर्यंत ह्या घाटाचं डेव्हलपमेंट हे सार्वजनिक बांधकाम विभाग करणार आहे. हा 176 कोटीचा प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पाचाच एक भाग म्हणून तो तिथं काचेचा एक मनोरा तयार करण्यात आलेला आहे. तिथं आतापासूनच पर्यटकांची भरपूर गर्दी असते. शनिवार रविवार 5 वाजता नंतर तर तिथं मोठ्या रांगा लागतात. तिथं 50 रुपये तिकीट चालू झालेली आहे. काँग्रेसच्या एका आमदाराला हा ठेका गेलेला आहे असं स्थानिक सांगतात. हे जुनं वैभव आम्ही आधी शूट करतो आहोत, कारण हे लवकरच हा जो पूर्ण घाट जो डेव्हलप होणार आहे, आता हे तुम्हाला डेव्हलपमेंट नंतर हे चित्र या घाटाचं दिसणार नाही. मी डॉक्टर ममता खांडेकर, Sattadheesh आपल्यासाठी रिपोर्टिंग करताना.